गजेंद्र देवडा राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. संसदेचं पावसाळी अधिवेशन सोमवारपासून, उद्या सर्वपक्षीय बैठक. भारत आणि युरोपियन मुक्त व्यापार संघटनेबरोबरचा व्यापार आणि आर्थिक भागीदारी करार एक ऑक्टोबरपासून लागू होणार. पहलगाम हल्ल्याचा चीनने केला निषेध, दहशतवादाविरोधातली एकजूट बळकट करायचं केलं आवाहन. आंतरराष्ट्रीय गणित ऑलिम्पियाडमध्ये भारतीय संघाची तीन सुवर्णपदकांसह सहा पदकांची कमाई. आणि इंग्लंड विरुद्धच्या एकदिवसीय मालिकेतल्या दुसऱ्या संघात भारतीय महिला संघाची खराब सुरुवात, पावसामुळं केवळ एकोणतीस षटकांचा सामना. संसदेचं पावसाळी अधिवेशन सोमवारपासून सुरू होणार असून या पार्श्वभूमीवर सरकारनं उद्या सर्वपक्षीय बैठक बोलावली आहे. संसदेच्या दोन्ही सभागृहाचं कामकाज सुरळीतपणे चालावं यासाठी सर्व पक्षांनी सहकार्य करावं असं आवाहन सरकार या बैठकीत करेल. एकवीस ऑगस्टपर्यंत चालणाऱ्या या अधिवेशनादरम्यान दोन्ही सभागृहांच्या एकंदर एकवीस बैठका होतील. संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू यांनी वार्ताहरांशी बोलताना सांगितलं की संसदेत उपस्थित होणाऱ्या सर्व महत्त्वाच्या विषयांवर चर्चा करायची सरकारची तयारी आहे. जनविश्वास दुरुस्ती विधेयक दोन हजार पंचवीस, राष्ट्रीय क्रीडा प्रशासन विधेयक दोन हजार पंचवीस यासह इतर अनेक महत्त्वाची विधेयकं या अधिवेशनात चर्चेसाठी येणार असल्याची माहितीही त्यांनी दिली. राष्ट्रपती आणि राज्यपालांनी त्यांच्याकडे आलेल्या विधेयकांना ठराविक कालमर्यादेत मंजुरी देण्यासंदर्भात सर्वोच्च न्यायालयानं काही महिन्यांपूर्वी निकाल दिला होता. या मुद्द्यावर राष्ट्रपतींनी विचारार्थ दाखल केलेल्या प्रस्तावावर सर्वोच्च न्यायालयात बावीस जुलै रोजी सुनावणी होणार आहे. सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई यांच्यासह एकंदर पाच न्यायाधीशांच्या घटनापीठासमोर ही सुनावणी होईल. तामिळनाडूमध्ये विधिमंडळानं मंजूर केलेली विधेयकं राज्यपालांनी रोखून धरल्याप्रकरणी राज्य सरकारनं सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली होती. याप्रकरणी ठराविक कालमर्यादेत निर्णय घेण्याचा सल्ला सर्वोच्च न्यायालयानं दिला होता. भारत आणि युरोपियन मुक्त व्यापार संघटनेबरोबरचा व्यापार आणि आर्थिक भागीदारी करार एक ऑक्टोबरपासून लागू होणार आहे, अशी घोषणा केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांनी आज केली. यामुळे देशात दहा लाखाहून अधिक रोजगारांची निर्मिती होईल असं ते म्हणाले. युरोपियन मुक्त व्यापार संघटनेत आईसलँड, लिंचेस्टाईन, नॉर्वे आणि स्वित्झर्लंड यांचा समावेश होतो. गेल्या वर्षी दहा मार्च रोजी या करारावर स्वाक्षरी झाली होती. यानुसार पहिल्या दहा वर्षात हे देश पन्नास अब्ज डॉलरची आणि पुढच्या पाच वर्षात आणखीन पन्नास अब्ज डॉलरची गुंतवणूक करणार आहेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी आज उत्तराखंडमध्ये रुद्रपूर इथं उत्तराखंड सरकारच्या एक हजार दोनशे एकाहत्तर कोटी रुपये किमतीच्या विविध विकास कामांचं उद्घाटन आणि पायाभरणी केली.
रुद्रपूर इथं आयोजित उत्तराखंड गुंतवणूक महोत्सव दोन हजार पंचवीसमध्ये त्यांनी देशभरातले गुंतवणूकदार आणि उद्योजकांशी संवाद साधला. उत्तराखंडसारख्या छोट्या राज्यांच्या प्रगतीशिवाय देशाचा विकास होऊ शकत नाही, म्हणूनच केंद्र सरकार लहान राज्य आणि पूर्वेकडच्या राज्यांच्या विकासाकडे विशेष लक्ष देत आहे, असं ते यावेळी म्हणाले. विकसित भारताचं स्वप्न साकार करण्यासाठी तंत्रज्ञानाचा पाया भक्कम करायचं काम वेगाने सुरू आहे, असं प्रतिपादन माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज केलं. हैदराबादच्या भारतीय तंत्रज्ञान संस्थेच्या पदवीदान सोहळ्यात ते बोलत होते. देशाच्या तंत्रज्ञानाधारित भविष्याकडे लक्ष वेधून त्यांनी विद्यार्थ्यांना उत्तम दर्जाचं तंत्रज्ञान आणि उत्पादन तयार करण्याचं आवाहन केलं. पहिली सेमीकंडक्टर चिप याच वर्षी तयार होईल, अशी घोषणा वैष्णव यांनी यावेळी केली. यानंतर वैष्णव यांनी केंद्रीय कोळसा खाण मंत्री जी किशन रेड्डी यांच्यासह काझीपेठ इथल्या रेल्वे उत्पादन केंद्राची पाहणी केली. या केंद्रातून रेल्वेची इंजिनं, डबे इत्यादींचं उत्पादन पुढच्या वर्षीपासून पूर्ण होऊन पुढच्या वर्षीपासून सुरू होईल, असं ते यावेळी म्हणाले. दोन हजार सत्तेचाळीस सालापर्यंत विकसित देश होण्याचं भारताचं ध्येय असून त्यासाठी प्रत्येक नागरिकाची भूमिका महत्त्वाची आहे, असं प्रतिपादन केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी आज केलं. केरळमध्ये I I T पलक्कडच्या सातव्या दीक्षांत समारंभात ते बोलत होते. विद्यार्थ्यांनी वाहतूक, गृहनिर्माण, वैद्यकीय सुविधा आणि शेतीसह विविध क्षेत्रांमध्ये जागतिक दर्जाच्या पायाभूत सुविधांच्या उभारणीत पुढाकार घ्यावा, असं आवाहन त्यांनी केलं. बेटिंग ॲपच्या विविध प्रकरणांमध्ये गुगल आणि मेटा कंपन्यांना सक्तवसुली संचालनालयाने नोटीस जारी केली आहे. या कंपन्यांच्या प्रतिनिधींनी येत्या सोमवारी ईडीच्या दिल्ली कार्यालयात चौकशीसाठी हजर राहावं, असं या नोटिशीत सांगितलं आहे. बेटिंग ॲपच्या प्रसारात या दोन डिजिटल मंचाची भूमिका काय, याचा तपास संचालनालय करीत आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणी MUMBAI च्या केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या A I R news underscore Mumbai या ट्विटरवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. चीननं पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा निषेध केला असून प्रादेशिक सुरक्षा मजबूत करण्याच्या हेतूनं सर्व देशांनी दहशतवाद विरोधातली एकजूट बळकट करण्याचं आवाहन केलं आहे. पहलगाम हल्ल्यामागे हात असलेल्या रेझिस्टन्स फ्रंट या लष्कर ए तैयबाच्या सहयोगी संघटनेला अमेरिकेनं दहशतवादी संघटना म्हणून घोषित केल्याच्या पार्श्वभूमीवर चीननं ही प्रतिक्रिया दिली. सहासष्टाव्या आंतरराष्ट्रीय गणित ऑलिम्पियाडमध्ये भारताच्या संघानं सहा पदकांची कमाई केली. यात तीन सुवर्ण, दोन रौप्य आणि एका कांस्य पदकाचा समावेश आहे. MAHARASHTRA च्या आदित्य मानगुडी तसंच दिल्लीचे कणव तलवार आणि आरव गुप्ता यांनी सुवर्णपदकावर नाव कोरलं. कर्नाटकच्या अबेल जॉर्ज मॅथ्यू आणि दिल्लीचा आदिश जैन यांनी रौप्य पदक मिळवलं, तर दिल्लीच्या अर्चित मानसला कांस्य पदक मिळालं. ऑस्ट्रेलियात सनशाईन कोस्ट इथं झालेल्या या स्पर्धेत एकंदर सहाशे तीस विद्यार्थ्यांनी भाग घेतला होता.
महिला क्रिकेटमध्ये इंग्लंडविरुद्धच्या तीन सामन्यांच्या एकदिवसीय मालिकेतल्या दुसऱ्या सामन्यात भारताची सुरुवात खराब झाली. सलामीवीर प्रतिका रावल अवघ्या तीन धावात बाद झाली. इंग्लंडनं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतला. दुपारी साडेतीन वाजता सुरू होणं अपेक्षित असलेला हा सामना पावसामुळं संध्याकाळी साडेसात वाजता सुरू झाला. यामुळं हा सामना पन्नासऐवजी केवळ एकोणतीस षटकं खेळला जाईल. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा भारताच्या नऊ षटकात एक गडी बाद शेहेचाळीस धावा झाल्या होत्या. इस्रायल आणि सिरियामध्ये युद्धबंदींवर सहमती झाल्याचं तुर्कीमधले अमेरिकेचे राजदूत टॉम बॅरॅक यांनी आज सांगितलं. इस्रायलनं सिरियावर केलेल्या हवाई हल्ल्यानंतर युद्धबंदी घोषित झाली. दरम्यान आपले हल्ले ड्रूज या अरब धार्मिक अल्पसंख्याक समुदायाचं रक्षण करण्यासाठी होते असा दावा इस्रायलनं केला आहे. सिरियाचे दीर्घकाळ शासक राहिलेले बशर अल असद यांच्या पतनानंतर सरकार समर्थक सैन्य आणि ड्रूज समुदाय यांच्यात संघर्ष सुरू झाला होता. यामध्ये आतापर्यंत तीनशेपेक्षा जास्त लोक मारले गेले आहेत, तर या प्रदेशातले हजारो नागरिक विस्थापित झाले आहेत. भारताच्या बॅडमिंटनपटूंनी आशियाई कनिष्ठ मिश्र सांघिक अजिंक्यपद स्पर्धेच्या उपांत्यपूर्व फेरीत धडक मारली. इंडोनेशियात सुरू असलेल्या या स्पर्धेच्या ड गटाच्या सामन्यात भारतानं संयुक्त अरब अमिरातीच्या संघावर एकशे दहा विरुद्ध त्र्याऐंशी अशा मोठ्या फरकानं मात केली. आता भारताचा पुढचा सामना उद्या हाँगकाँग चीन विरुद्ध होणार आहे. पाकिस्तानच्या पंजाब प्रांतात वादळी पावसामुळे जून महिन्यापासून एकशे वीसपेक्षा जास्त जणांचा मृत्यू झाला, तर चारशे साठहून जास्त लोक जखमी झाले. गेल्या दोन दिवसात पावसामुळे झालेल्या दुर्घटनांमध्ये दहा जणांचा बळी गेला. प्रसारमाध्यमांनी दिलेल्या माहितीनुसार आपत्तीग्रस्त भागात सरकारचा कोणताही प्रतिनिधी पोहोचलेला नाही, तसंच आपत्तीग्रस्तांना कोणती मदत मिळालेली नाही. निवारा शिबिरांमध्ये कोणत्याही सुविधा नाहीत, त्यामुळे आपत्तीग्रस्तांनी तिथं आसरा घेतलेला नाही. सिक्कीममधल्या नथुला पास मार्गाने कैलास मानसरोवर यात्रेकरूंची सहावी तुकडी आज रवाना झाली. या मार्गाने आणखीन चार तुकड्या या यात्रेसाठी जाणार आहेत. या सर्व तुकड्यांसोबत डॉक्टर, खानसामे आणि संपर्क अधिकारी असतील. या यात्रेकरूंना सर्व सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी विविध सरकारी आणि सुरक्षा यंत्रणा अथक परिश्रम घेत आहेत. भारतीय हवामान विभागानं केरळला आज आणि उद्या अतिमुसळधार पावसाचा रेड अलर्ट दिला आहे. येत्या सहा ते सात दिवसात केरळ, कर्नाटक आणि तामिळनाडूत जोरदार ते मुसळधार पाऊस कायम राहण्याचा अंदाज आहे. जम्मू काश्मीर, हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंडमध्येही चोवीस जुलैपर्यंत, तर कोकण, गोवा आणि मध्य MAHARASHTRA त पुढचे सहा दिवस अशीच परिस्थिती राहील. ठळक बातम्या पुन्हा एकदा. संसदेचं पावसाळी अधिवेशन सोमवारपासून, उद्या सर्वपक्षीय बैठक. भारत आणि युरोपियन मुक्त व्यापार संघटनेबरोबरचा व्यापार आणि आर्थिक भागीदारी करार एक ऑक्टोबरपासून लागू होणार.
पहलगाम हल्ल्याचा चीननं केला निषेध, दहशतवाद विरोधातली एकजूट बळकट करायचं केलं आवाहन. आंतरराष्ट्रीय गणित ऑलिम्पियाडमध्ये भारतीय संघाची तीन सुवर्णपदकांसह सहा पदकांची कमाई आणि इंग्लंड विरुद्धच्या एकदिवसीय मालिकेच्या दुसऱ्या सामन्यात भारतीय महिला संघाची खराब सुरुवात, पावसामुळं केवळ एकोणतीस षटकांचा सामना. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.